वसे मनाची नाती, आमची माती.
आमची माणसं.
चौथा डेमो पाहू शेतकरी मित्रांनो आपण चौथा डेमो. तर चौथ्या डेमोमध्ये आपण पाहू की जे रासायनिक खतं आपण टाकतोय तर ते रासायनिक खतं कशा पद्धतीने जमिनीच्या वर किंवा जिथं टाकल्या तिथंच राहतात. तर हे गंधक आहे शेतकरी मित्रांनो, हे सर्वात विरघळण्यासाठी हार्ड असतं. तर आपण खतं टाकतो आणि असं पाणी देतो तर आपल्या जमिनीच्या मुळी खाली असते, तर असं आपण खतं टाकली तर हे अशा पद्धतीनेच राहतं हे शेतकरी मित्रांनो, थोड्याफार प्रमाणात खाली जातं हे. हे पहा, आणि हे वरतीच राहिलेलं आहे शेतकरी मित्रांनो. हे पहा, असं वर राहिले, अर्ध वर राहिले, थोडंसं खाली गेलेलं आहे. आणि तसंच जर आपण ह्याच्यामध्ये जर वापरलं, आपण हे ॲग्री 100 वापरलं तर हे कसं होतंय बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही टाकेपर्यंतच पूर्ण विघटन करून हे खालपर्यंत जाते असं. हे पहा, तुम्ही किती असं हे टाकलं तर हे बघा, म्हणजे काय होतंय की हे खतं विरघळून खाली सोडण्याचं काम करतंय. आणि आपलं ह्याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही, ह्या याच्यामध्ये जर बघितलं ग्लासमध्ये, तर हे पहा शेतकरी मित्रांनो, हे अशी वरच राहिलेली आहेत खतं. मग अशी वर खतं राहिली, थोडीशी खाली गेली तर आपल्याला जास्त रिझल्ट येणार नाही. मग आता हे पहा, आता ह्याच्यामध्ये मी आता थोडंसं हे पहा, ह्याच्यात एकच थेंब टाकतो ॲग्री 100, तर हे पहा कशा पद्धतीने खाली जाते. हे पूर्ण त्याने डिझॉल्व करून अगदी विरघळून खाली मुळापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि जर अशा पद्धतीने जर आपली खतं जिथं 4 पोती टाकायची तिथं आपण 1-2 पोती टाकली आणि पूर्णपणे विरघळून गेलं तर आपल्याला 100% रिझल्ट येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण हे प्रोडक्ट महाराष्ट्रामधले 16-17 जिल्ह्यामध्ये देतो. आणि जर आपल्याला कोणाला हे प्रोडक्ट महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये जर पाहिजे असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. मी सातारा जिल्ह्यातून एक स्वतः शेतकरी आहे, तर तुम्हाला सर्व पिकांसाठी मार्गदर्शन मिळेल. म्हणजे काय एकच पीक असं नाही, कोणत्याही पिकासाठी तुम्हाला मार्गदर्शन व प्रोडक्ट रासायनिक व ऑर्गॅनिकचं कॉम्बिनेशन करून चांगल्या पद्धतीने आपण उत्पादन शेतकऱ्यांना काढून देत आहोत. आणि हे जे ॲग्री 100 आहे तर या प्रोडक्टची आधी बुकिंग असते माझी, नाही म्हटलं तर 100-50 कॅनची रोज बुकिंग असते. जर महाराष्ट्रातील कोणते शेतकरी जर हे बघत असतील तर 100% त्यांनी 5 लिटर घेण्यापेक्षा पहिले 500 ml मागवून घ्या आणि याचा रिझल्ट बघा व नंतर त्या पद्धतीने तुम्ही त्याची ऑर्डर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे खूप मोठा झालेला आहे, पण तुम्ही 100% वापरा. स्प्रे हे प्रोडक्ट स्प्रेमध्ये चालते, जमिनीतून देण्यासाठी चालते, तणनाशकाबरोबर चालते, टॉनिकमध्ये चालते, तुमच्या बुरशीनाशकाबरोबर चालते, सर्वात चालते. तणनाशकामध्ये जर तुम्ही वापरलं शेतकरी मित्रांनो तर 100% जबरदस्त रिझल्ट येतो, कारण त्याच्यामध्ये एवढी कॅपॅसिटी आहे की ते आळूच्या पानाला पण असं स्टिक करते. मग जर आपल्या तणाला जर स्टिक झालं चांगलं आणि त्या तणाला डायरेक्ट घेऊन ते तणनाशकाला घेऊन डायरेक्ट मुळापर्यंत जाणार आहे आणि तणनाशकाची जर मुळी जळली तर 100% तण परत येणार नाही. आपलं काय होतं शेतकरी मित्रांनो, आपण फवारणी करतोय, वरचं तण मरतंय आणि आपण पाणी दिले की परत येतं. याचं कारण काय की त्या मुळांपर्यंत आपलं तणनाशक जात नाही, त्यामुळे ते परत ऍक्टिव्ह होते. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा आहे, तुम्ही अवश्य पहा आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.